ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिट अँड रन कायदा रद्द झालाच पाहिजे, यासाठी महाराष्ट्रातून विविध संघटना मिळून आझाद मैदान येथे बहुसंख्येने एक दिवसीय धरणे आंदोलन करतायत. त्या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा देण्यासाठी ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र अध्यक्ष शशांकराव सरचिटणीस विलास भालेराव यांच्या नेतृत्वात आपापल्या जिल्ह्यात जिल्हाधिकारी तहसीलदार यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलनं करण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून kalyan डोंबिवलीमधून त्यांना पाठिंबा देण्यासाठी बहुसंख्येने रिक्षा टॅक्सी टेम्पो चालक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये जमा होऊन तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आलं. हिट अँड रन कायदा अपघात झाल्यास चालकाला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष शिक्षा हा कायदा फक्त अंमलात येण्यापासून थांबवण्यात आलाय. अजूनपर्यंत सरकारने रद्द केलेला नाही. हा कधीही कायदा लागू होऊ शकतो, तो रद्द करण्यात यावा. तसेच मोबाईलने फोटो काढून ई चलन कायदा हा सुद्धा रद्द करून पहिल्यासारखा चलनद्वारे राबवण्यात यावा, यासाठी आंदोलन करण्यात आलं. मल्हारी गायकवाड यांच्या नेतृत्वात विविध संघटना एकत्र येऊन नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी संघर्ष ऑटो रिक्षा सेना युनियन अध्यक्ष महेंद्र मिश्रा, kalyan शहर अध्यक्ष रिपब्लिकन रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना मोहन पठारे, आप वाहतूक संघटना kalyan शहराध्यक्ष Nilesh Vyavahare, new Ekta rickshaw union kalyan शहराध्यक्ष सदाशिव सोनावणे, रयत वाहतूक संघटना संस्थापक अध्यक्ष राहुल वारे, RPI वाहतूक आघाडी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद अंगारखे, भाजपा वाहतूक संघटना प्रदेशाध्यक्ष विल्सन काळपुंड आदी पदाधिकाऱ्यांसह वाहन चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.